दरवर्षी आपण ज्या पवित्र सणाची आतुरतेने वाट पाहतो तो म्हणजे नवरात्र. संपूर्ण नऊ दिवस आपण दुर्गा मातेची पूजा करतो, उपवास करतो आणि भक्तींच्या रंगात रंगून जातो. पण यंदाची नवरात्र काहीतरी खास आहे, कारण दोन हजार पंचवीस सालची ही नवरात्र फक्त नऊ दिवसांची नसून पूर्ण दहा दिवसांची असणार आहे. चला जाणून घेऊया या खास योगाबद्दल. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. यंदाची शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी दुर्गा विसर्जनानंतर विजयादशमीचा उत्सव साजरा केला जाईल. पंचांगानुसार यंदा तृतीय तिथी दोन दिवस असल्यामुळे हा अद्भुत योग जुळून आलाय. ही तृतीया तिथी चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. त्यामुळे यंदाची नवरात्र भक्तांसाठी अधिक शुभ आणि महत्त्वपूर्ण ठरली आहे. शास्त्रानुसार तिथीची वाढ होणं हे अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं, तर तिथी कमी होणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे यंदा तृतीया तिथीची वाढ होणं हा एक सकारात्मक संकेत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा की येणारा काळ हा समृद्धी, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येणार आहे. हे केवळ आपल्यासाठीच नाही तर संपूर्ण देश आणि जगासाठी एक शुभ लक्षण आहे. या काळात माता आपल्या भक्तांना भरभरून आनंद, संपन्नता आणि सौभाग्य देईल अशी अपेक्षा आहे. यंदाची नवरात्र खास असण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे माता राणीची सवारी. नवरात्रीच्या सुरुवातीला माता ज्या वाहनावरून बसून येते त्याला खूप महत्त्व आहे. यावर्षी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे आणि हे अत्यंत शुभ मानलं जातं. हत्ती हे ज्ञान, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक आहे. त्यामुळे माता राणीचं हत्तीवर आगमन आपल्या जीवनात सुख, संपन्नता आणि ज्ञानाची भरभराट दर्शवते. यंदाची ही दहा दिवसांची नवरात्र आपल्या सर्वांसाठी खूप खास असणार आहे. या काळात आपण माता राणीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा करणार आहोत. त्या प्रत्येक देवीचा महिमा, तिचे स्वरूप आणि तिच्याशी संबंधित रंग याबद्दलची माहिती आम्ही PrahaarNews Live YouTube चॅनलवर देणार आहोत. तोपर्यंत या विशेष नवरात्रीची तयारी करा आणि या पवित्र उत्सवाचं स्वागत करूया. जय माता दी.